राज्य शासनाच्या वतीने राज्यभरातील ऑटोरिक्षांच्या फिटनेस संदर्भातील विलंब शुल्क प्रतिदिवस पन्नास रुपये करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या विरोधात तसेच मुक्त रिक्षा परवाना धोरण आणि बाईक टॅक्सीला दिलेला हिरवा कंदील यासह विविध प्रश्नांना घेऊन Pune जिल्हा रिक्षाचालक मालक संघटना कृती समितीने दिनांक पाच जुलै रोजी एक दिवसीय संपाचा इशारा दिला आहे. या संपानंतरही शासनाने या संदर्भात ठोस उपाययोजना न केल्यास आगामी काळात आणखी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा रिक्षाचालक मालक संघटना कृती समितीच्या वतीने देण्यात आला आहे. या संदर्भामध्ये समितीच्या पदाधिकाऱ्यांनी आपल्या विविध मागण्या राज्य शासनापर्यंत पोहोचवल्या आहेत. रिक्षाचालकांचे म्हणणे आहे की रिक्षाचालक हा असंघटित व स्वयंरोजगारी करणारा वर्ग आहे. रिक्षाच्या भाड्याचे दर, नियम तसेच अटी व शर्ती हे शासन तसेच प्रशासन ठरवत असते. अशा स्थितीत शासनाच्या या निर्णयामुळे टॅक्सी चालकांवर मोठा बोजा वाढणार आहे. त्यामुळे शासनाने फिटनेसच्या विलंब शुल्काचा हा निर्णय तत्काळ मागे घ्यावा, तसेच बाईक टॅक्सीला परवानगी नाकारण्यात यावी. ओला, उबेर, रॅपिडो यासारख्या कंपन्यांची ॲप सेवा बंद करावी. रिक्षांचे मुक्त परवाना धोरण त्वरित बंद करावे. रिक्षाचालकांसाठी कल्याणकारी महामंडळाची स्थापन करण्यात यावी. अशा मागण्यांना घेऊन दिनांक पाच जुलैला हा संप पुकारण्यात येणार आहे. या संपानंतरही शासनाने मागण्या मान्य न केल्यास आगामी काळात सत्ताधाऱ्यांना जोरदार धडा शिकवू असा इशारा कृती समितीच्या वतीने दिला आहे.
मी अशोक सालेकर, Pune जिल्हा रिक्षा चालक मालक संयुक्त कृती समिती. आज आम्ही गेले दोन महिन्यापासून तो हायकोर्टाने दोन हजार सतरा साली जे पन्नास रुपये फिटनेससाठी चार्ज केला होता, तर तो आज दोन हजार चोवीस ला सरकारने हायकोर्टाने उठवला आहे आणि गेल्या दोन हजार सोळा पासून तो पन्नास रुपये चार्ज प्रमाणे म्हणजे लेट फी घेत आहेत. तरी त्याच्या विरोधामध्ये केंद्र सरकारने जो अधिनियम काढलेला आहे त्याचा पाठपुरावा करण्यासाठी किंवा त्याला स्थगिती देण्यासाठी राज्य सरकारला संमती आहे आणि ती त्यांनी अंमलात आणावी म्हणून आम्ही विविध Pune शहरातील, Pune पिंपरी शहरामधली, संपूर्ण Pune जिल्ह्यामधले जे राज्यकर्ते आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, त्यांना वेळोवेळी त्याच्या संदर्भामध्ये आम्ही निवेदन दिले, परत त्यांच्या संघ संपर्क केला, तरी त्यांनी कुठल्याही प्रकारची आमच्या रिक्षा चालकांची दखल घेतली नाही. आम्ही आंदोलनं केली तरी सुद्धा त्यांनी आमची दखल घेतलेली नाही. त्याच्यामुळे Pune शहर, पिंपरी चिंचवड शहर, Pune जिल्ह्यातील सर्व रिक्षा संघटना आज आम्ही एकत्र आलो आहोत आणि दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी एक दिवसीय लाक्षणिक रिक्षा बंद आंदोलन आम्ही पुकारलेलं आहे. जर याही याही वेळेस जर सरकारने आमची दखल घेतली नाही आणि जो पन्नास रुपये दंड आकारण्यात आलेला आहे लेट फी, तो जर कमी केला नाही आणि आमच्या रिक्षा चालकांच्या इतर मागण्या जर मान्य केल्या नाही तर याही पेक्षा आम्ही रस्त्यावर उतरून बेमुदत संपाची हाक देणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र. सहाशे रुपये आणि जर त्याला एक दिवस लेट झाला तर त्याला पन्नास रुपये सरकारने दंड म्हणून घोषित केलेला आहे. म्हणजे ज्या रिक्षा लेट पासिंग आहेत त्यांच्यासाठी हा आहे, फक्त रिक्षासाठी नाही तर महाराष्ट्रातील, राज्यातील, भारतातील सर्व गाड्यांसाठी, म्हणजे फोर व्हीलर असू द्या, टू व्हीलर असू द्या, ट्रान्सपोर्ट वाहनं जी संपूर्ण आहेत त्या सगळ्यांसाठी हा दंड आकारण्यात आलेला आहे. परंतु रिक्षा चालकाला देखील त्याचा भुर्दंड पडणार आहे. तर रिक्षा चालकांना राज्य सरकारने ज्या पावसाळी अधिवेशन चालू झालेलं आहे त्याच्यामध्ये लवकरात लवकर निर्णय घेऊन त्याला स्थगिती तरी द्यावी, अन्यथा तो बंद करावा, नाहीतर याहीपेक्षा आम्ही मोठं आंदोलन छेडणार आहोत.
नमस्कार, मी आनंद अंकुश, आम आदमी रिक्षा संघटना अध्यक्ष. आज Pune शहरामध्ये पंधरा रिक्षा संघटना मिळून कृती समिती गठीत केली आहे आम्ही. आणि प्रमुख मुद्दे आहेत की बाईक टॅक्सी कल्याणकारी मंडळाची घोषणा नुकतीच या सरकारने केली आणि ही प्रत्येक विधान विधानसभा आल्यानंतर होती, या ह्या वेळेस सुद्धा केली. आम्हाला वाटत होतं की एकनाथ शिंदे साहेब आमचे रिक्षा चालकांचे प्रतिनिधी म्हणून मुख्यमंत्री आहेत, ते तरी आमच्यासाठी काहीतरी करतील, मागच्या सरकारने केलं नाही. पण शिंदे साहेबांनी आमच्याकडे तीन वर्ष गेली लक्ष दिलेलं नाहीये. कल्याणकारी मंडळाची सुरुवात बाईक टॅक्सीला हिरवा कंदील देऊन केलेली आहे आणि पन्नास रुपये जो दंड आम्ही म्हणतोय, आमच्या प्रत्येक रिक्षा चालकाला सव्वा लाख दीड लाख रुपये दंड पासिंगसाठी येत आहे. आम्ही कुटुंब चालवायचं कसं? गेल्या दहा बारा वर्षापासून बेकायदेशीर ओला उबेर या शहरामध्ये चालू आहे. नवीन रिक्षा परमिट चालू आहेत, रोज पन्नास ते शंभर रिक्षा नवीन आमच्या समोर येत आहे. आज रिक्षा एक पॅसेंजरने हात दाखवला की दहा पंधरा रिक्षा उभ्या राहतात. आज जगणं मुश्किल झाले, शाळेच्या फिया भरणं मुश्किल झालेलं आहे, आम्हाला कुटुंब चालवणं मुश्किल झालेलं आहे. त्याकरता आम्ही निर्णय घेतलेला आहे. दिनांक पाच जुलै रोजी आम्ही हा एक दिवसीय बंद पुकारून आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर या पंधरा रिक्षा संघटनेच्या माध्यमातून ऐंशी हजार रिक्षा चालक बंदमध्ये सहभागी होणार आहेत आणि या जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा करणार आहे. आणि वेळ पडली जर का सरकारने या विधानसभेमध्ये आम्हाला न्याय नाही दिला तर विधान विधानसभेला आम्ही सर्व मिळून या सरकारचा निषेध करू आणि सरकार पाडण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
नमस्कार, मी सर्वप्रथम पत्रकार बांधवांना खूप खूप धन्यवाद देतो, भगिनींना धन्यवाद देतो की आमच्या ज्या व्यथा आहेत आपण महाराष्ट्र गव्हर्नमेंट पर्यंत पोहोचवाव्यात अशी मी त्यांना कळकळीची विनंती करत आहे.
माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय मुख्य उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व माननीय अर्थमंत्री अजित पवार साहेब या लोकांनी आता अधिवेशन चालू आहे. या अधिवेशनच्या काळामध्ये रिक्षा चालकांच्या हितासाठी कुठलीही तरतूद किंवा कुठलंही स्वस्त सामान, कुठलीही रिक्षाचे भाव कमी केलेले नाहीये. याच्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र रिक्षा चालक नाराज आहे. आणि दुसरी गोष्ट, माननीय देवेंद्र फडणवीस यांनी कल्याणकारी योजना ही जाहीर केलेली आहे. पन्नास कोटी रुपये हे कल्याणकारी महामंडळाला आम्ही दिले आहे आणि ते महा- महामंडळ आहे कुठं? फक्त घोषणा. अहो साहेब, रिक्षा चालकांच्या वेतना जरा ऐका. रिक्षा चालक एक टाइम खाऊन दिवस काढत आहे. आम्ही विनंती आपणास करत आहोत.
नमस्कार, मी शफीक पटेल, आझाद रिक्षा चालक संघटना संस्थापक अध्यक्ष तसेच अ, सहभागी Pune जिल्हा रिक्षा चालक मालक संघटना संयुक्त अ, कृती समिती यांचा सुद्धा एक अ, भागीदार आहे, एक सहकारी आहे. अ, मला सरकारला फक्त फक्त एकच बोलायचं की वर्षानुवर्षे रिक्षा चालकांवर विविध प्रकारचे प्रश्न, संकट उभे केले जातात आणि एकाही मागील वर्षानुवर्ष, म्हणजे मागे पंधरा वर्षापासून बोलतोय की एकाही विषयावर आम्हाला निर्णय दिला गेला नाही, आम्हाला न्याय मिळून मिळालेला नाही. फक्त एक विषय आला, त्याला अ, पुढे करण्यासाठी किंवा त्याला हे करण्यासाठी दुसरा विषय आणला जातो, दुसरं संकट आमच्या तोंडावर आल- आणलं जातं. आज पुण्यामध्ये लोकसंख्येच्या नुसार किंवा महाराष्ट्रामध्ये लोकसंख्येच्या अनुसार जे जेवढे रिक्षा परमिट असायला पाहिजे होते त्यापेक्षा कितीतरी जास्त पटीने परवाना अ, चालू आहे, परवाने दिले गेले आहेत आणि अजूनही ते परवाने वाटप चालू चालू आहेत. या प्रकारे अ, मुख्यमंत्री साहेबांनी घोषणा केली, परंतु आम्ही तेच बोलतोय की आम्हाला आमचा हक्क मिळाला पाहिजे, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, अन्यथा आम्ही सरकारला जागा दाखवू हे नक्की आहे. धन्यवाद.